अखिल महाराष्ट्र भाट समाजाचे महासचिव अरविंद दादा शिंदे हे काल संतनगरी शेगांव येथे आले असता 11 जानेवारी 2025 रोजी होणाऱ्या भाट समाजाच्या अधिवेशनासाठी सर्व समाज बांधवांनी उपस्थित राहण्याचे आवाहन केले. यावेळी त्यांच्यासोबत कार्याध्यक्ष दीपकदादा साळवी, प्रदेश सचिव राहुल चोपडे, अकोला जिल्हा अध्यक्ष सुनील सिरसाट, अकोला जिल्हा सचिव दीपक क्षीरसागर उपस्थित होते.
नमस्कार, मी अरविंद शिंदे, राज्य महासचिव, अखिल महाराष्ट्र भाट समाज. समस्त महाराष्ट्रामध्ये विखुरलेल्या भाट समाजाचं एकत्रीकरण करण्याच्या दृष्टीने गेल्या 4-5 वर्षाआधीपासून माननीय विनायकराव सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली अखिल महाराष्ट्र भाट समाजाच्या वतीने एक मोहीम राबवली आणि त्या माध्यमातून सन 2022 साली या संतनगरीमध्येच पहिलं राज्यस्तरीय अधिवेशन घेण्यात आलं, ज्यामध्ये संपूर्ण राज्यातून समाजबांधव एकत्र आला होता आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने समाजाला विकासाची दिशा समजली आणि खऱ्या अर्थाने समाजाला कळलं की आपण विखुरलेले होतो आतापर्यंत, परंतु एकत्र यायला पाहिजे. आणि यावर्षी राज्य कार्यकारिणीच्या वतीने समाजाचं द्वितीय राज्यस्तरीय अधिवेशन ह्या संतनगरीमध्येच घेण्याचा आम्ही निर्णय घेतला आणि ह्या माध्यमातून आम्ही त्या दिवशी 11 जानेवारी 2025 रोजी ह्या अधिवेशनासोबत समाजातील उपवर म्हणजे वधूवर, विवाहयोग्य वधूवरांचा परिचय मेळावासुद्धा आयोजित केलेला आहे. तर माझी समाज बांधवांना नम्र विनंती आहे की या मेळाव्याला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे. धन्यवाद.
पाहत रहा महाराष्ट्र नीती, शोध सत्याचा.